जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. चोवीस जून इसवी सन पंधराशे चौसष्ट. गोंडवानची महाराणी राणी दुर्गावतीचे बलिदान. मुघल सम्राट अकबराच्या विस्तारवादी धोरणांना विरोध करणाऱ्या गोंडवानी राज्याची अभिमानी राणी दुर्गावती यांनी अत्यंत शौर्याने मोगलांशी सामना केला. दलपत शहांच्या मृत्यूनंतर राज्यकारभार हातात घेतलेल्या या महान महाराणीने आपल्या प्राणांचे पर्व न करता गोंडवानी स्वराज्याच्या रक्षणासाठी मोगल सेनापती असफ खान यांच्या आक्रमणाला निर्भीडपणे तोंड दिले. चोवीस जून इसवी सन पंधराशे चौसष्ट रोजी जखमी अवस्थेत देखील लढणाऱ्या दुर्गावती राणीने आपल्या सेनापतीला सांगितले की मोगलांचा गुलाम होण्यापेक्षा माझे प्राण संपवून माझा स्वाभिमान जप. परंतु सेनापतीने हे मान्य केले नाही. अखेरीस दुर्गावतीने स्वतः कट्याराने आपल्या छातीत झोकून हा वीरतेचा मार्ग स्वीकारला. महान योद्धा आणि स्त्री शक्तीची प्रेरणा असलेल्या राणी दुर्गावतींनी आपले बलिदान देऊन इतिहासात अमर स्थान मिळविले आहे. त्यांच्या शौर्याला आजही आदरांजली. चोवीस जून इसवी सन सोळाशे सत्तर महाराजांनी किल्ले रोहिडा, कोहोज, कर्डूगड स्वराज्यात दाखल करून घेतला. किल्ले माहुलींच्या बंदोबस्तासाठी एक हजार सैन्य तिथे ठेवून महाराज पुढे निघाले. किल्ले माहुली स्वराज्यात दाखल झाल्यानंतर महाराजांनी अवघ्या सहा दिवसांनी मराठ्यांनी कोकणातील रायगड जिल्ह्यातील पनवेल नजीकचा किल्ले कर्नाळा स्वराज्यात जिंकून स्वराज्यात दाखल करून घेतला. किल्ले कर्नाळा हा अत्यंत महत्त्वाचा आणि मोक्याचा दुर्ग लगेच चार दोन दिवसांनी किल्ले रोहिडा मराठ्यांनी काबीज केला. तसेच कोहोज, कर्डूगड हेही स्वराज्यात दाखल झाले. चोवीस जून इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर. चोवीस जून रोजी मुंबईच्या सल्लागार मंडळाने असे ठरविले की राम शेणवी याचा भाऊ नारायण शेणवी यास इंग्रजांतर्फे रायगडावरही वकील म्हणून पुन्हा पाठवा व राजापूरच्या वखारीचाही छत्रपती शिवाजी महाराजांनी जी लूट केली होती त्याबद्दल छत्रपती श्री शिवाजी महाराजांजवळ किमान आठ हजार होन मागावे व राजापूर येथे पुन्हा वखार घालण्याचा विचार करावा. पण त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आठ वर्ष किमान पाच वर्ष इंग्रजांस तिथे जकातीची माफी द्यावी अशी त्यास पुन्हा एकदा विनंती करावी.
तदनुसार पंधरा सप्टेंबर रोजी भीमजी व नारायण शेणवी मुंबईहून रायगडावर आले व त्यांनी राजापूरची लूट हा विषय व त्याबाबत तहाचे बोलणे सुरू केले. भीमजी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील. इंग्रजांशी संबंध ठेवण्याचे दृष्टीने ते अनेकदा मुंबईसच असे.